खगोलविषयक जनजागृती आता सर्वत्रच दिसते आपल्याला, कारण भारतीय अंतराळ संशोधन संस्था किंवा इस्रो याच्या विविध मोहिमामुळे जनमानसामध्ये खगोलविषयक खूपच उत्सुकता आहे आणि आपल्या कोकणामध्ये विशेषतः ज्याला डार्क स्काय म्हणतात, ते आकाशदर्शनाला अतिशय उपयुक्त आहे. हे आपल्याला Ratnagiri, सिंधुदुर्ग या पट्ट्यामध्ये उपलब्ध आहे. विशेषतः देवगडच्या आसपासचा परिसर हा कातळसड्याचा परिसर असल्यामुळे आणि तेथील आकाश हे आकाश निरीक्षणासाठी व भविष्यातील संशोधनासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असल्यामुळे सरकारी किंवा खाजगी संस्थेच्या माध्यमातून इथे एखादी ऑब्झर्वेटरी उभी करता येईल आणि त्या अनुषंगाने खगोलाचा प्रसार, त्याचप्रमाणे विज्ञानाचा प्रसारही आजूबाजूच्या शाळांमधून नागरिकांमध्ये करता येईल. कारण कोकणामध्ये अजून तेवढं शहरीकरण किंवा औद्योगिकरण झालेलं नाही आणि जगाच्या नकाशावर एक डार्क स्काय स्पेस म्हणून आपलं कोकण फारच उपयुक्त आहे. त्याच्यामुळे खगोलविषयक पर्यटन हे सुद्धा आपण इथे सुरू करू शकतो. पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना एखाद्या हॉटेलमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये एक छोटीशी दुर्बीण असेल तर त्यांची नजर आकाशाकडे वळवता येईल आणि आपल्याला आकाशदर्शनाबरोबरच कोकणातील सांस्कृतिक महत्त्व किंवा आपल्या एकंदरीतच संस्कृतीचं महत्त्व आकाशदर्शनाशी जोडून हा उपक्रम आपल्याला अनेक ठिकाणी चालवता येईल आणि एक खगोल पर्यटन यातून एक रोजगाराची संधीसुद्धा नवीन तरुणांना, होतकरू तरुणांना उपलब्ध होईल. थोडासा अभ्यास करावा लागेल, परंतु याच्यामध्ये निश्चितच पोटेन्शियल आहे. धन्यवाद. गेले 3 ते 4 महिने अवकाशातील एक विशिष्ट घटना, ज्याला प्लॅनेटरी परेड किंवा ग्रहांचं संचलन अशा पद्धतीने जी प्रसिद्धीस आली, त्या घटनेमुळे जनमानसात वेगळंच कुतूहल होतं. कारण आकाशामध्ये जे 5 ग्रह साध्या डोळ्यांनी दिसत होते, त्याच्यामध्ये पश्चिमेला शुक्र, शनी, मंगळ आणि गुरु आणि चंद्र असे ग्रह दिसत असल्यामुळे ही प्लॅनेटरी परेड म्हणून लोकांच्यामध्ये खगोलविषयक जिज्ञासा खूप जागृत झाली आणि त्याच्यामुळे आपल्या Ratnagiri जिल्ह्यामध्ये दापोली, चिपळूण, नाणीज, देवरुख, Ratnagiri अशा ठिकाणी खगोलविषयक जवळपास 12 उपक्रम झाले. त्याच्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आणि त्यानंतर दुर्बिणीशिवाय आणि दुर्बिणीने आकाशदर्शन असे कार्यक्रम घेतले. साधारण 5000 लोकांपर्यंत हा विषय पोहोचला आणि 5000 लोकांनी दुर्बिणीतून प्रत्यक्ष या घटनेची अनुभूती घेतली.